केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत One Nation One Student I D योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये प्राथमिक ते महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना Automated Permanent Academic Account Registry I D दिली जाणार आहे. या मोहिमेचे काम धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून वेगाने सुरू असून नोव्हेंबर अखेर हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट शिक्षण विभागाने ठेवले आहे. अपार कार्ड ही विद्यार्थ्यांसाठी नवी ओळख देणारी प्रणाली असून त्यामध्ये या विद्यार्थ्यांना बारा अंकी क्रमांक असलेले कार्ड दिले जाणार आहे. संबंधित क्रमांक त्या विद्यार्थ्यांची ओळख असणार आहे. या क्रमांकावर असलेल्या कार्डमध्ये प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंतच्या शैक्षणिक नोंदींचा समावेश असेल. शिक्षण विभागाकडून या कार्डसाठीच्या नोंदणीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. अपार कार्ड हे आधार कार्डशी जोडले जाणार आहे. यामध्ये पालकांच्या आधार क्रमांकाचाही समावेश करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना हे कार्ड अधिकच उपयुक्त ठरणार असल्याने आम्ही सर्व विद्यार्थ्यांची अपार कार्डसाठी नोंदणी केली आहे, असे जिल्हा परिषद शाळा तऱ्हाडीचे मुख्याध्यापक राजेंद्र पाटील यांनी म्हटले आहे. या नव्या कार्डमुळे भविष्यात विद्यार्थ्यांना कागदपत्रांसाठी करावी लागणारी धडपड थांबवली जाणार असून विद्यार्थ्यांची सर्व माहिती एका कार्डच्या क्रमांकावर उपलब्ध होणार आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाकडून अपार नोंदणीसाठी सातत्याने शाळा महाविद्यालयाकडे पाठपुरावा सुरू आहे. अपार कार्ड प्रणाली ही एज्युलॉकरसारखी आहे. त्यात नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती एकत्रित उपलब्ध होणार आहे. या कार्डमध्ये विद्यार्थ्यांचे पूर्ण नाव, पत्ता, त्याची शाळा, महाविद्यालय, इयत्ता, त्याचा निकाल, त्याला मिळालेले पुरस्कार, शिष्यवृत्तींसह अन्य शैक्षणिक बाबींविषयीची एकत्रित माहिती दिसणार असल्याने आम्ही सर्व विद्यार्थ्यांची नोंदणी करून घेत आहोत, असे मुख्याध्यापक यांनी सांगितले आहे.
अपार I D ही एक प्रणाली आहे. या प्रणालीमार्फत विद्यार्थ्यांना बारा अंक बारा अंकी नंबर दिला जाईल. या आय डीच्या मार्फत या विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती, त्याचं गुणपत्रक असेल किंवा इतर माहिती असेल, ती जतन केली जाईल. याच्याने विद्यार्थ्याचा शिक्षणाचा मागावा घेतला जाईल, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते सोयीस्कर ठरेल आणि विद्यालयास किंवा कुठेही तो शिक्षण घ्यायला गेला तर त्याला या आय डीच्या मार्फत तो आपला शैक्षणिक जो काही संपूर्ण डेटा असेल किंवा माहिती असेल ती सहज पद्धतीने उपलब्ध होईल. म्हणून भविष्यात या आय डीचा खूप फायदा होईल असं मला वाटतं.